कोण आपल्याला बघतात तिला करायचं.
महेशांना इथलं पूर्ण घरकुल विभागामधले जेवढे रस्ते पूर्ण एवढे पूर्ण काम केले ते नगरसेवक राहून केलेत. vijaykumar deshmukh आमदार राहून, पालकमंत्री राहून पण जेवढे काम नाही केले तेवढे नगरसेवक राहून तिने कामं केलेले आहेत.
कोणी का असं काम करणारा माणूस पाहिजे.
तर आरामशीर सीट पडणारच किंवा.
दर्शक हो नमस्कार. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात मी दत्ताकेरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत सोलापूर शहर मध्यमधील जुना विडी घरकुल परिसरात. या ठिकाणी काही नागरिक आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूयात की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल आणि त्यांच्या भागात विकास झालाय का. चला तर मग. काय झालं?
सलीम शेख, समाधान नगर, अक्कलकोट रोड.
कुठे राहायला? कोण आहेत आमदार?
प्रणितीताई शिंदे.
प्रणितीताईंनी विकास वगैरे केलाय का?
विकास केल्यामध्ये सिटीमध्ये केला, मध्ये ऑल ह्याच्यामध्ये नाही केलेलं आहे विकास.
हा,
सिटीमध्ये विकास नाही झाला आमच्या भागात, नाही झाला अजूनपर्यंत.
तुमच्या भागात विकास झालाय का? नाही झाला. मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
फारूख शाब्दी
farukh shabdi विकास करतील का?
करेल की.
हा, या ठिकाणी काही मामा लोक बसलेले आहेत, मामांशी चर्चा करत.
मला
काय मामा नाव?
रामकृष्ण सामल,
कुठे आहेत राहायला?
ए ग्रुप, जुना घरकुल.
कोण आहेत आमदार?
आमदार सुभाष देशमुख असेल,
देशमुख आहे.
देशमुख.
सुभाष देशमुख असेल, नाहीतर विजय कुमार असेल.
हा,
देशमुखच आहे ते पण.
देशमुखांनी विकास केलाय का?
हा, केलेत ना.
हा,
आता नळ पाईप वगैरे, नळाचे पाईपलाईन चालू आहे.
थोडं मंदिर बी सुधारलं.
हा तो हा
तुमच्या भागात विकास झालाय का इकडं?
आता होणार आहे आता परत. काय म्हणजे नळ पाईप वगैरे आहे ना, मोठे मोठे लाईन टाकू लागले त्यात.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा देशमुखच आमदार व्हावेत वाटतात का नवीन चेहरा पाहिजे?
नाही, तसं नाही, bjp वाला कोणी असलं तर चालेल.
bjp सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
हा, त्याच्याबद्दल आम्हाला अजून काय कळलं
गरीब लोकांना बरं आहे ते. दर महिना एक 1500 तर.
त्या.
मामा आहे तिथं. मामा, काय नाव मामा?
अंबादास सिमूल आहे.
कोण आहेत राहायला? कुठे आहेत राहायला?
इथं योगेश नगर.
कोण आहेत आमदार?
ते सांगितलं काय देशमुख
देशमुख. देशमुखांनी विकास वगैरे केलाय का तुमच्या भागात?
गेलेत की बोर्ड लावलेत ते रोड, थोडं रोड बी झाले तर.
हा, झाले.
हा,
पाणी वगैरे किती दिवसाला येते?
आता 4 दिवसाला येत आहे. 4 दिवस गॅप सोडून 5व्या दिवशी येत आहे.
हा, मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
कोण बी असू दे, bjp ते.
bjp.
हा,
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
चांगलं आहे, गरीब लोकांना चांगलं आहे. बीडी कामगारला बिड्या मिळत नाही, त्यांना ते महिन्याला 1500 रुपये मिळतात, तेवढं आधार आधार.
हा, आधार. या ठिकाणी काही फळ विक्रेते आहेत, आपण यांच्याशी चर्चा करूयात. काय मग म्हणा,
अरुण इब्राहिम बागवान, पूरा नाम.
कोण आहे आमदार?
ये बड़े बड़े बात आप लोग नहीं मालूम. आमदार महेश देशमुख आपला.
देशमुख. काय आपला व्यवसाय?
काय कारोबार चालू आहे.
चालू आहे. भाजी हे तुमचं फळाचं हे
फळाचा आहे.
काय किती होते दररोज इन्कम वगैरे काय
काय इन्कम येतं येतं 200-400 रुपये होतं, झालं दिवसभर.
भेटतंय? फायदा वगैरे होता का नाही?
होतं की.
हा, मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
हं. कोण आपल्याला बघतात दिला घराचं. आता लय जण आहेत, आपलं आपलं बघायला ती. आम्ही आम्हाला आपला होतो.
तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
हं. आहे देशमुख आहे.
देशमुख. देशमुखांनी विकास केलाय का?
हा.
काय केलाय?
काय करताय, कामं करताय जरा, आपलं इकडे तिकडे केलेलं आहे जरा.
हा,
फक्त काय म्हणलं तर आता आपल्या बस्तीमध्ये लाईट बीट चालू नाहीये भारतनगरमध्ये, तेवढं एक करून टाकावं.
काय दादा नाव?
व्यंकटेश निलोर, रंगराजनगर.
कुठे आहेत राहायला? कोण आहेत आमदार?
विजयकुमार देशमुख.
देशमुखांनी विकास वगैरे केलाय का?
काय बी केलं नाही.
काय केलं नाही? काय नेमकं काय कामं काय झाली नाही?
कामा तर झालंच नाही.
झालेच नाही. मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
महेश कोठे.
महेश अण्णांनी विकास केलाय काय केला?
घरकुल विकास केले सर.
एक काम सांगायचं
घरकुल सर्व विकास करतेच, रोड वगैरे महेशानच केले.
त्यांनी सर्व. महेश अण्णांनी मध्ये IT park वगैरे आणतो म्हणलं ते
आणि त्याचं भूमिपूजन वगैरे झालेत की ते.
झालंय, भूमिपूजन झालं, पुढं काय त्याची हालचाली नाही म्हणते.
ते चालूच आहे प्रोसेस.
मग आता देशमुख साहेब की महेश अण्णा?
महेशानाथ.
महेश अण्णाच.
सर्वोदय नगर.
कोण आहेत आमदार?
आता इथं विजयकुमार देशमुख आहे.
देशमुख साहेबांनी विकास केला का?
50% फक्त.
50%. नेमकं कामं काय झाली 50% मध्ये?
50% मधले फक्त थोडेफार रस्ते ते झाले फक्त.
हा, मग अजून 50% उरलाय का?
50% उरलाय.
काय उरलाय?
अजून आमच्या घरापासले थोडे बहुत रस्ते उरलेले ते थोडे मोठे, आणि ते मार्केट यार्ड ते मुळेगावचं थोडा रस्ता उरलेला आहे.
हा,
असं थोडेफार रस्ते आहेत अजून थोडे.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देशमुख साहेबच पुन्हा आमदार व्हावं का नवीन चेहरा?
महेशांना.
महेश अण्णा. महेश अण्णांनी विकास केलाय का? काय केलंय नेमकं एक काम सांगा महेश अण्णांचं, तुम्हाला पटलेलं काम.
महेशांना इथलं पूर्ण घरकुल विभागामधले जेवढे रस्ते पूर्ण एवढे पूर्ण काम केले ते नगरसेवक राहून केलेत.
हा,
विजयकुमार देशमुख आमदार राहून, पालकमंत्री राहून पण जेवढे काम नाही केले तेवढे नगरसेवक राहून तिने कामं केलेले आहेत.
देशमुख साहेबांनी कामं केले नाहीत?
जास्त कामं केले नाही नाही.
केले नाहीत. तुमचा काय व्यवसाय?
काय नाही, फक्त आमचे रस्ते बिस्ते, एज्युकेशन वगैरे हेच आहे याच्यामध्ये.
हा,
अजून डेव्हलप व्हायला पाहिजे सोलापूर.
सोलापुरात कुठल्या IT park वगैरे नाही म्हणते, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही अजूनपर्यंत, फक्त उद्घाटन झालं, अजूनपर्यंत काय झालं नाही त्याचं.
नाही आहे, नाही झालं.
नाही.
बोला, काय नॉर्मल? काय नाव?
व्यंकटेश दत्तात्रय मागचा.
कुठे राहायला?
इथंच हेच आपलंच घर आहे.
कुठं एरिया?
हे एच ग्रुप.
S group. कोण आहेत आमदार? आमदार कोण आहेत आपल्या भागात?
सध्या देशमुख मालक आहेत.
देशमुख मालकांनी विकास वगैरे केलाय का?
हा,
देशमुख मालकांनी विकास केलाय का?
केले केले.
काय केलंय तुमच्या भागात? काय झालंय काम सांगा.
आमच्या भागात ड्रेनेज लाईन झाले, रोड झाले, तर पावसाचं पाण्याचं बी थोडं काम केलेलं आहे.
हा, मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल? देशमुख साहेबच पुन्हा आमदार होतील का नवीन चेहरा?
कोणी का असं काम करणारा माणूस पाहिजे.
महेश कोटेंचं नाव हे सध्या उत्तरमध्ये चर्चेत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
मी काय म्हणतो, कोणी का असो ना, काम करणारा माणूस पाहिजे आम्हाला.
हा,
आमदार विजयकुमार देशमुख मालक.
विजयकुमार देशमुख मालकांनी विकास केलाय का?
विकास केलाय.
केलाय. काय केलंय?
घरकुलमधला विकास तर केलाच केला आहे. संपूर्ण सोलापूरच्या काही भागामध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कामं केले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आमदार फंडातून काम केलेले आहे. मार्केट कमिटीमध्ये सुधारणा आणले.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
विजयकुमार देशमुख.
देशमुखच. पण सध्या देशमुखांनाच भाजपच्या काही नेत्यांकडून बंड करून त्यांना उमेदवारी देऊ नका म्हणताय, तुम्हाला काय वाटतं मग या संदर्भात?
हे लोकांचं काय आहे, आमदाराच्यावर नाराजी नाही ना भाजपवर नाराजी नाही.
हा,
ते लोक स्वतःच्या स्वार्थासाठी उगा एक प्रत्येक वेळी इलेक्शन आल्यावर एक थोतांड माजवते, तर नंतर ना सगळं शांत होते. पक्षाच्या नेतृत्वावरती लास्टला विश्वास ठेवावाच लागते. विश्वास ठेवून काम करतील ते सगळे.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर का देशमुख साहेबांना सध्या विरोध केला जात आहे, त्यांच्याच भाजपच्याच काही कार्यकर्त्यांकडून बंड करून आम्हाला उमेदवारी द्या म्हणतायत, मग तुम्हाला काय वाटतं, देशमुखांना पुन्हा उमेदवारी देतील का?
काय नाही ते पण आणि आहेच की महेश कोठे आहे, तिथं आहे पोरग माझं.
हा, ठीक आहे. ठिकाणी काय मामा
हो नाही नाही नाही, तो भाता खाली तो भात.
काय नाव नाही, फक्त नाव सांगा.
हो, तो पावभाजीवाले घ्यायचा, गाडीवाले तिचा व्यापार आहे.
आता महेश अण्णा कोठे यांनी माग मध्ये शरद पवार साहेबांना बोलवून सोलापुरात IT park करतो म्हणून त्याचं उद्घाटन केले, पण त्याचं आतापर्यंत काहीच ठिकाणा नाही. तुम्हाला काय वाटतं?
होईल ती पण 100% होईल.
होईल. पण सध्या सोलापूरच्या युवकांना, नवयुवकांना उद्योजक वगैरे काय नाही म्हणून म्हणते, तुम्हाला काय वाटतं?
तिचं तर प्रयत्न मशांना करू लागलेत ना.
पण त्यांनी उद्घाटन केले, पुढं त्याचं काही म्हणजे पुढं ते अजून त्याचे विषय थांबणीवरच आहे, तुम्हाला काय?
नाही, 100% होईल. आता त्यांची म्हणजे महाविकास आघाडीची सरकार पण आली ना, सत्ता पण आली ना, ती पुढे काम पण चालू होईल.
हा, महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
ती महायुतीची जी लाडकी बहीण योजना काढली, ती बहिणीला द्याली, ती भावाचे पैसे सगळे काढून घ्याली. ती तेलामध्ये वाढ, सगळ्यामध्ये वाढ.
ठीक आहे. सोलापुरात IT park वगैरे आणतो म्हणले होते, मग काय वाटतं?
देशमुख मालकांनी कधी असा शब्द दिलेला आम्ही तर ऐकलेला नाही.
हा,
IT park आणणारे आणतो म्हणून म्हणले, त्यांचा बी प्रयत्न चालू आहे. तर चंद्रकांत दादांनी सांगितलेलं आहे IT पार्कसाठी प्रयत्न करू म्हणून.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
चांगली आहे.
चांगली आहे.
गोरगरिबांना आता त्यांच्या परिस्थिती अनुसार आता जे भागणं मुश्किल झालेलं आहे महागाईच्यामुळं, त्याला एक थोडासा आधार.
पण त्याला विरोधकांकडून विरोध केला जात आहे की तुम्ही
ते विरोधकांचं कामच आहे हो विरोध करायचं प्रत्येक गोष्टीला. प्रत्येक गोष्टीला विरोध करणारच की ते.
चांगल्या कामाला विरोधच असतंय, वाईट कामाला विरोध असतंय. वाईट कामाला विरोध केला तर त्याला विरोधक म्हणून लोक मान्य देतात.
मग
तर एखादा गरीब लोकांचा काहीतरी जरा मदत करू लागले तर त्या मदतीला विरोध करणं हे चुकीचंच आहे ना त्यांचं.
आता शहर उत्तरमध्ये जर विजयकुमार देशमुखांना भाजपने उमेदवारी नाही दिली तर मग विजयकुमार देशमुख काय करतील? कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
कसं असतंय, आज त्यांनी 20 वर्षाचा त्यांचा जे अनुभव आहे मतदारसंघात, भविष्यात हे आमदार निवडून येण्यासाठी त्यांचा मदत लागणारच आहे. समजा त्यांनी जर नाराज झाले, त्यांच्या सहकार नाही मिळालं तर आरामशीर सीट पडणारच किंवा आरामशीर पडणार 100%.
सीट पडणारच, पडणारच. दर्शको, आज आपण आलेलो होतो सोलापूर शहरात, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील जुना विडी घरकुल परिसरात. या ठिकाणी काही नागरिकांनी आपल्याला या ठिकाणी राजनिती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं की त्यांच्या भागात काहीसा विकास झालाय, काहीसा नाही झालाय. तुम्हाला देखील या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल, तुम्ही देखील राजनिती न्यूज चॅनलला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.